Gauri गणपतीच्या फराळा तर लागलाच असाल. चला मग फराळीमधला हा एक मस्त असा पदार्थ बनवूया जो खारीपेक्षा खुसखुशीत आहे. त्यासाठी एका ताटामध्ये अर्धा किलो रवा, बारीक रवा चाळून घेतला आहे. त्यामध्ये एक वाटी कडकडीत तुपाचं मोहन घालून मिक्स करून घ्यायचं आणि पाणी ते उकळून घेतलं आहे. उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून रवा एकदम असा फुगला जातो. रवा फुलल्यासाठी इथे मी पीठ मळून ठेवलं, साधारणतः 10 ते 15 मिनिटासाठी असंच भिजत ठेवायचं. एका ताटामध्ये भाजले तीळ आणि गूळ घेतला, मिक्सरला बारीक फिरवून घेतलं. भिजलेला जो रवा आहे त्याला एकदा आपण हाताने मळून घ्यायचा आणि याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आणि लगेच याचं पान लाटायला घ्यायचं. पान एकदम पातळ लाटायचं, म्हणजे आपण जी karanji बनवत आहोत एकदम खुसखुशीत होते. जाड पान कधीच लाटायचं नाही, एकदम जितकं पातळ लाटता येईल तितकं पातळ लाटायचं. सारण भरून घ्यायचं आणि karanji पॅक करायची. तुमच्याकडे साचा नसेल तर हाताने पण बनवू शकता. बघा मस्तपैकी अशी आपली karanji बनवून तयार आहे. एक एक करून सगळ्या करंज्या बनवून घेतल्या आणि लगेच तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायच्या. तेल कडकडीत गरम नको, कमी गरम तेलामध्येच आपल्याला karanji तळून घ्यायची. बघा किती टम फुगल्या आहेत, एवढा टम फुगल्या आहेत की ती पलटीसुद्धा होत नाही. मस्त अशी खुसखुशी जिभेवर ठेवताच विरघळणारी आपली karanji बनवून तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. एक लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.